हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. हे इथं आमची दिवसाची सुरुवात झाली होती. सकाळी सारे रोजच्यासारखे माझे कामं पण झाले होते आज. अशी ती उठली की लागली रडायला, मम्मा मी सू नाही केली. रोज सू करते आणि म्हणते मम्मा मी सू केली नाही. हे मग लेकरं उठले की मी अंथरूण वगैरे काढून घेतले, आंघोळ वगैरे करून घेतली, पूजा वगैरे करून घेतली सगळं. हे माझं रोजचंच काम असते. आज रविवारचा दिवस सुट्टी असल्यामुळे लेकरांना काय आंघोळी लवकर घातल्या नाही, निवांत सगळं करावं म्हणलं. नुसतं म्हणायला सुट्टी आहे, लेकरांना फक्त सुट्टी असते, मला काय कामाला सुट्टी नाही रविवारी. उलट कामं जास्त वाढतात माझे रविवारी. हे सकाळीच गेले होते, 7 वाजताच गेले होते. उठले, चहा घेतला की लगेच गेले ते. ते गेल्यावर मी काय स्वयंपाक करून घेतला होता. वरण भात, पालकचं वरण केलं होतं, भात केला होता आणि पोळ्या. ते लवकरच गेले त्याच्यामुळं मग मी काय मोबाईल वगैरे, लेकरं मोबाईल लावलेला कुठे ठेवतच नाहीत. इकडचा उचलतात तिकडं फेकतात, तिकडचा उचलतात तिकडं फेकतात. त्याच्यामुळं मग आज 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 ते दोघंही गेले होते, बाबा पण गेले होते आणि हे पण गेले होते. लेकरांना जेवू घातलं होतं मी सकाळीच, नाश्ता वगैरे काही केला होता लेकरांचा. लेकरांचा नाश्ता झाला की लगेच मग मी माझा स्वयंपाक करून घेतला, स्वयंपाक वगैरे आवरून घेतला होता. ते जायच्या अगोदरच मी आंघोळ ते करून घेते, नाही तर मग नंतर होत नाही. आज किचनमध्ये काय रूममध्ये काय आलेच नव्हते, रूम व्यवस्थित करणं झालीच नाही. लेकरं असली की असंच आहे, लेकरांच्या मागेच पळत राहावं लागते मला, सगळ्या वाड्याने फिरतात लेकरं. आज काय रूममध्ये यायला चान्सच भेटला नाही, त्याच्यामुळं मग मी दुपारी जेव्हा लेकरांना झोपी घालायला सगळं तिकडचं आवरलं, जेवण वगैरे केले, भांडे घासले, सगळं तिकडचं आवरून घेतलं, नंतरच आले रूममध्ये. आले मग नंतरच आवरलं, बेडशीट वगैरे टाकलं. तोपर्यंत इथे हे तीन तास रडतच होते. आज खूप पळवलं यांनी मला. आज हे सकाळी जे गेले 7 वाजता ते 2 वाजताच आले घरी. तोपर्यंत यांनी मस्त मजा केली आणि माझी पण मजाच झाली आज. सुट्टीचा दिवस मला फार भारी जातो. हे दोघंही रडत होते. शिती बनेन उलटी झाली म्हणून रडत होती आणि तातू मला झोक्यात टाकायचं, ती म्हणत होती मला झोक्यात टाकायचं. यांचं हे रोज असते की झोक्यात कोणाला टाकायचं. शेवटी तातू तरी समजवल्या जाते, शिती तर समजवल्या पण जात नाही. मग शितीला टाकलं झोक्यात आणि तातूला घेतलं मांडीवर. हे घरी असले कसं एक कसं तरी इकडचं काम होईपर्यंत, इकडचं आवरेपर्यंत इकडचं लेकरांना तरी घेतात. असं ते नसले की यांना बघत बघत ते करायचं म्हणलं की ते 3-3 वेळा किचनमध्ये येणं, माझ्या मागेच असतात लेकरं. बाहेर गेले त्यांना पळत जाऊन घेऊन यावं लागते.
वाड्याच्या बाहेर जात नाहीत म्हणा, पण तरी त्यांच्या मागेच राहावं लागते. तातू फार आमचा हे आहे. तातूच्या उन्हाटक्या कुठे चालूच राहतात खोड्या. हे तातू बसला रुसून, मला त्याच्यात झोक्यात झोपायचं म्हणून. रोज झोक्यात टाकायच्या अगोदर दोघांची भांडण होते. आता त्याला तिला झोक्यात टाकायचं आणि याला मांडीवर घ्यायचं आणि झोपी घालायचं. रोजचंच आहे माझं हे. कारण ते कोणाजवळ झोपतही नाहीत आणि जातही नाहीत आणि कोणी घ्यायला पण नाही म्हणा. झाला गर्दा. काय चालू आहे रे घरात? काय काढलं पाहू? हां, किती खेळणे काढायला तात्या तू, किती खेळणे काढायला, खरं सांग बरं. काय तू
भांडायचं.
तुम्हाला मम्माला किती त्रास द्यायला आवडते ना? हां, हे जेवढा गर्दा रूममध्ये केला होता तेवढाच गर्दा हॉलमध्ये पण केला होता यांनी. कशाला तरी खेळतील म्हणून खेळणे टाकून दिले तर खेळण्याला पण खेळले नाही. अशी ती म्हणत होती, मम्मा मला, मम्मा माझा पण व्हिडिओ बनव, म्हणून मग तिला पण थोडंसं घेतलं. मग लागल्या होत्या भुका यांना. आल्यावर केले होते 5 वाजत असेल, भुका लागल्यामुळं मग मुरमुरे करायचे होते. मग मी इथं अशी भेळ खूप छान लागते मुरमुऱ्याची, मी नेहमी करते. काहीतरी आमच्यात सकाळी दुपारी नाश्त्याला करावंच लागते, कारण जेवणावरच नाही भागत, कधी भागते कधी का भागत नाही. आज तर शेतातच गेले होते, त्यामुळे सगळ्यांना भुका लागल्या होत्या. काय मुरमुरे घेतले, कांदा कट केला, कोथिंबीर कट केली, टमाटर कट केलं, कच्चे शेंगदाणे, तेल टाकलं आणि मिक्स केलं. सोपं पण छान आहे, खूप छान लागते. जर याच्यात पाणी किंवा दही टाकून खाल्लं तरी पण छान लागते. पाणी टाकायचं नाही तर मग दही टाकायचं, जसं आवडेल तसं. आम्हाला आवडत नाही, कधी कधी आम्ही तसंही खातो, पण जास्त करून लेकरांना पण हेच आवडते. तातूला शेतीला दोघांना. इथे मी मीठ बघत होते, तातूला मीठ कमी जास्त बिलकुल जमत नाही. तातू कमी झालं तरी खात नाही आणि जास्त झालं तरी खात नाही, त्याला बरोबरच पाहिजे. त्याच्या तोंडाचे सेन्सर लई फास्ट आहेत. मग मी दिल्या सगळ्यांना प्लेटा. हे लेकरं बसली इथं खात. लगेच यांनी खाऊन घेतलं, लगेच मी पण खाल्लं. या दोघांना, शेतीला तर मुरमुरे खूप आवडतात. शेतीची ही भेळ लई फेवरेट आहे. दिवसभराचे सकाळचे कामावर भांडे पण आज खूप पडले होते. हे नसले की माझा गर्दा दिवसभर हेच कामं चालू असतात. स्वयंपाक, भांडे धुणं, फरशा पुसणं, पूजा करणं, लेकरांना आंघोळी घालणं. हे असल्यावर तरी आगाऊचं काहीतरी काम होते, हे नसल्यावर तर आगाऊचं काहीच काम होत नाही, करणंच होत नाही. कारण लेकरं जातच नाहीत, एक तर कोणाकडे जात नाहीत आणि गेले तर मग त्यांना झोपी घातलं तर मग तितक्या वेळात मी धुणं भांडे करून घेतले. आमचं बाथरूम पण थोडं लांब असल्यामुळं लेकरांना सोडून पण जाता येत नाही आणि त्यांना सांभाळायलाही कोणी नाही. एक माणूस जतनच लागते, तर तो उठतच राहते मध्ये मध्ये.
लगेच मी इथे चहा करत करत संध्याकाळी शेतीला वरण प्यायला लागते म्हणून कधी कधी करते. सकाळी वरण भातात पोळीच केली होती. आता काय करू काय करू विचार करून करून शेवटी वरण कुकरच लावलं. पण संध्याकाळपर्यंत भाजी काहीतरी करते. आणि चहा होईपर्यंत मग मी इथं कुकर पण लावून घेतलं. आता या 8 दिवसात ते बाहेर जाईन, शेतातले कामं असल्यामुळं दूध पण आणून चालले. जरी गेले तरच, नाही तर मग दूधही नाही. लेकरांना काय असं उठल्या उठल्या दूध देतच नाही, त्यांना सवय नाही, उठलं की जेवणच करतात. हे यांचं मोबाईल बघत बघत चहा पिणं चालू होतं. हे माझं माझ्या कामाचं नियोजन चालू असते, काही करू. लगेच मग हे गेले दळण आणायला. बेसनही दिलं होतं आणि गहू पण दिले होते. यावेळेस थोडे जास्त गहू दिले, कारण आता यांची शेतातली कामं चालू झाली की लेकरं मला दळण काय करू देत नाहीत आणि दळणामध्ये खूप जास्त ठुशा वगैरे आहेत, त्यामुळे यावेळेस थोडं जास्तच दिलं. यांचे कामं वगैरे झाले की निवांत एखाद दिवशी मग निसता येते. बेसन पण जास्तच दिलं होतं, कारण बाजाराला जर नाही जाणं झालं तर मग ॲडजस्टमेंट करावं लागते. बेसन, घट बेसन असंच काहीतरी करावं लागते. त्यामुळं बेसन पण जास्त दिलं आणि गहू पण जास्त दिले होते दळायला. हे लेकरांचं पाणी उकळून थंड करून गाळून ठेवलं. तातूला लागली होती तहान म्हणून त्याला दिले लगेच. सकाळचा रात्रीचा स्वयंपाक वगैरे आवरून घेतला. हे काढलं की मी माझं लगेच कामाला लागले. वरण तर झालेलंच होतं, भातही लावून झाला होता, पोळ्यात टाकायच्या होत्या. मी माझा स्वयंपाक वगैरे करून घेतला. तोपर्यंत लेकरं खेळू लागले यांच्यासोबत. माझा जर व्हिडिओ इथपर्यंत जर बघितला असेल, आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.